शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी झी चोवीस तासच्या टू the point या कार्यक्रमात सर्वात मोठी घोषणा केली आहे. Bhaskar Jadhav यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिलेत. इतकंच नाही तर ठाकरेंच्या शिवसेनेत डावललं जात असल्याची भावना सुद्धा भास्कर जाधवांनी व्यक्त केली आहे. पक्षात क्षमतेप्रमाणे जबाबदारी मिळत नसल्याची खंत सुद्धा त्यांनी व्यक्त केली. तसंच विरोधी पक्षनेतेपदाचा दरारा महाराष्ट्राला दाखवण्याची शेवटची इच्छा असल्याचं भास्कर जाधवांनी म्हटलंय.
तुम्हाला वाटत नाही का तुम्ही थोडे साईडलाईन होत आहेत, अन्याय होतोय? मधल्या काळात आम्ही ऐकत होतो की तुम्ही विरोधी पक्षनेते व्हाल, आता त्या गोष्टीलाही काही महिने झालेत, होत नाही आहे ते नावाची घोषणा किंवा आम्ही चर्चा फक्त येत असते की Bhaskar Jadhav होणार होणार, होत नाही आहेत.
असं आहे की मी साईडलाईन होतोय असं काही मला तरी वाटत नाही. आणि तसं काय आता झालं, आता आमचंही आम्ही मी आठ वेळा निवडून आलेला माणूस आहे. माझ्या संपूर्ण घराण्यामध्ये राजकीय पार्श्वभूमी नाही, माझ्या आईच्या घराण्यामध्ये नाही, माझ्या वडिलांच्या घराण्यामध्ये नाही. पहिला राजकारणामध्ये प्रवेश करणारा माणूस मी डायरेक्ट, त्यामुळं साईडलाईन वगैरे होतोय अशातला काही भाग नाही आहे. परंतु एक गोष्ट आहे की शेवटी प्र क्षमतेप्रमाणे काम करायला संधी मिळाली तर आनंद वाटतो, काम करायला हुरूप येतो, काम माणूस अधिक जोमानं करू शकतो. नाहीपेक्षा जे काम असेल ते शेवटी जर आपली कपॅसिटी असेल आणि आपल्याला काम जर कमी पडत असेल तर शेवटी माणूस काय म्हणणार, ठीक आहे करूया. खरं सांगू का, असं वरच्यावर आता मनात यायला लागले की आपण राव राजकारणातनं आता निवृत्ती घेऊया असं वाटायला लागले.
का?
का कुणास ठाऊक, परंतु असं वाटायला लागलं की आपण आता निवृत्त झालं पाहिजे, आता सत्तरी जवळ आली, या शेवटच्या क्षणाला विरोधी पक्ष नेतेपद मिळेल असं वाटलं होतं. आणि विरोधी पक्षनेता कसा असावा हे एकदा महाराष्ट्राला दाखवून द्यावं, स्वतःचा स्वार्थ काही नाही.